तर आज ना आपला जावांचं वावर बांधानी, तर मग नाश्ता बिष्टा आपला चालूच. तुम्ही कधी बी मक्तामा जावा आणि टाइमला कवा बी पोटभरी खाई घेवा ना. तर फायनली गाईज, आपण आता वावर बांधानी लागी जायचं, तुम्ही दखू शकतात. तर चला भावसोना, आता आपण जेवानी बशी जायचं. तुम्ही दखू शकशात, या भुक्या लोकसला किती बी दिद्या ना तरी कमीच पडत येसला. तर मग तुम्ही तो मागं पोऱ्या उभा ना, तो दखू शकशात, तेना ना डबा पुरा कुत्रानं खाई पडीत. मग तो रे ते पण भाकरी जमा करी. त्याला काही कोणी भाकरी बी दी नाही रीत वाटत, कोणतरी भाकर दिदी वाटत, त्याला भाजी नाही भेट रीत.
थोडा गादा गादा ना, एक टकारी घे, एक टकारी घे. हा. इकडे, इकडे, हा, अच्छा, मस्त. तिकून थोडा वड घे. हा, तिकून, अच्छा. अरे, पाणी भरा ना आपल्या यावांचं ना. ए, टकारी घे ना, पडे ना, गादा या नीट बस. तिकून वड, वड.
4 महिना पाणी भरणा पडे तुला.
हा, चार जणांना मग. बराबर. हा, या दग घे. या इकडे अशा मुठल बास, या जमला फोटो काढ.
तर चला भाऊसो, आता सुट्टी वय जायला, रस्ता तरी चाली रेत. तर आज या एवढा दखी रेत ना, यसनी सगळासनी पुरी जाम होई जायचं, म्हणून त्या पुढला पुढला मस्त जाम होई जायला तर काय पकार घरकडं वडा होई जाय तेच ना अवघडी ना, तर मग पार पोट मातड्या पडी जायचं, म्हणून तो एकदम मांग चालीस. बाकी ना चालू आहेत. तर मग ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. आपला ना नवीन यूट्यूब चॅनल आहे. तर चला मग.